मित्रांनो, प्रत्येकाला आपल्या आयुष्यामध्ये एक सुंदर घर घ्यायचंच असतं आणि ज्यावेळी घर घ्यायची वेळ येते त्यावेळी त्यांच्यासमोर दोन प्रश्न पडतात की फ्लॅट विकत घ्यावा की प्लॉट विकत घ्यावा आणि त्याच्यावरती घर बांधावं. नेमकं करावं काय? देशभरामध्ये घरांची मागणी तर सतत वाढत असल्यामुळे काहीजण स्वतःचं घर बांधण्यासाठी जमीन खरेदी करतात, तर काहीजण थेट फ्लॅट घेण्याला प्राधान्य देतात. त्यामुळे फ्लॅट आणि जमिनी यामध्ये गुंतवणुकीसाठी काय अधिक फायदेशीर आहे हा निर्णय घेणे सोपे नसते. चला तर मग फ्लॅट आणि जमीन यामधली फायदे आणि परताव्याबद्दलची सविस्तर माहिती घेऊया. महागाईचा परिणाम फ्लॅट आणि जमिनीच्या किमतींवर दिसून येतो. काळानुसार फ्लॅट आणि जमिनीच्या किमतीमध्ये वाढच होत राहते. जर तुम्ही फ्लॅट खरेदी करून तो भाड्याने दिला तर भाड्याच्या स्वरूपात तुम्हाला नियमित उत्पन्न मिळत राहते. भाड्याच्या कमाईमुळे स्थिर उत्पन्न मिळते आणि मालमत्तेच्या मूल्यात वाढ होत राहिल्यास अतिरिक्त नफा देखील मिळण्याची संधी मिळते. जर तुम्ही फ्लॅट घेत असाल तर त्याचे फायदे म्हणजे फ्लॅटमधून तुम्हाला दर महिना भाड्याच्या स्वरूपामध्ये नियमित उत्पन्न सुरू होईल. त्यासोबत फ्लॅटमध्ये सुरक्षा व्यवस्था आणि सुविधा अधिक चांगल्या मिळतात. फ्लॅटसाठी गृहकर्ज देखील अगदी सहजपणे मंजूर होते. पण जर तुम्ही जमीन घेणार असाल तर त्याचे देखील काही वेगळे असे फायदे आहेत. ते म्हणजे जमिनीचे मूल्य हे दीर्घकाळात अधिक वेगाने वाढते. जमिनीवर स्वतःच्या गरजेनुसार हवं तसं घर बांधता येतं. जमिनीवर मालकी हक्क देखील सुरक्षित असतो. आता फ्लॅट आणि जमिनीमध्ये गुंतवणूक करताना नेमका कोणता पर्याय निवडावा हे कसे ठरवावे ते पाहू. फ्लॅट आणि जमिनीमध्ये गुंतवणूक करताना तुमच्या गरजा काय आहेत, तुमची उद्दिष्टे काय आहेत, त्यासोबत तुमची स्वतःची आर्थिक स्थिती काय आहे याचा विचार करणे हे सगळ्यात महत्त्वाचे आहे. जर का तुम्हाला काही विशेष असे विचार केले तर तुम्हाला निर्णय घेणं सोपं पडतं. ती म्हणजे जर तुमचं गुंतवणुकीचं उद्दिष्ट असेल तर तुम्हाला नियमित उत्पन्न हवं असेल तर तुम्ही फ्लॅट घेणं फायदेशीर ठरू शकतं. जर तुम्हाला दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी जास्त परतावा मिळवायचा असेल तर मात्र तुम्ही जमीन खरेदी करणं हा चांगला पर्याय ठरतो. नंबर 2, आर्थिक स्थिरता आणि लवचिकता. फ्लॅट घेतल्यास तुम्हाला लगेच राहण्यासाठी जागा मिळते आणि भाड्याच्या स्वरूपात कमाई देखील होते. मात्र जमीन घेतल्यास तुम्हाला आपल्या गरजेनुसार इमारत बांधण्याची लवचिकता मिळते. त्यासोबत भविष्यात जर तुम्हाला जमीन विकायची झाली तर फ्लॅटच्या तुलनेमध्ये जमिनीचा दर हा नक्कीच जास्त असतो.
त्यासोबत तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भौगोलिक परिस्थिती. शहरी भागामध्ये फ्लॅटचे दर हे जास्त असतात, तर ग्रामीण आणि निमशहरी भागामध्ये जमिनीची उपलब्धता जास्त असते. भविष्यात त्या ठिकाणी पायाभूत सुविधा वाढण्याची शक्यता देखील असेल तर जमिनीत गुंतवणूक ही फायदेशीर ठरू शकते. फ्लॅट किंवा जमीन खरेदी करताना बँकेकडून कर्ज घेणे हे सहज शक्य होतं. मात्र फ्लॅट आणि जमिनीसाठी कर्जाच्या अटी आणि मर्यादा ह्या वेगवेगळ्या असतात. फ्लॅट खरेदी करायचे असेल तर फ्लॅटच्या बाजारमूल्यावर जवळपास 85%पर्यंत गृहकर्ज उपलब्ध असतं. त्यासोबत कर्जाची मुदत देखील जवळपास 30 वर्षाची असते. त्यामुळं फ्लॅटचे बांधकाम पूर्ण झाल्यावरच कर्ज मिळण्याची शक्यता अधिक असते आणि ते तुम्हाला लगेच फायद्याचं असतं. मात्र लाँग टर्मसाठी पाहायला गेलं तर जमीन खरेदीसाठी कशा पद्धतीनं कर्ज मिळतं ते पाहू. बँका जमीन खरेदीसाठी 50% ते 80%पर्यंत कर्ज देतात. त्यामध्ये देखील तुम्हाला नॉन ॲग्रिकल्चरल म्हणजेच NA plot असणं हे महत्त्वाचं आहे. गुंठेवारीमध्ये बँका ह्या कर्ज देताना खूप विचार करतात, त्यामुळे जास्त टक्के तुम्हाला कर्ज मिळत नाही. कर्जाची मुदत जास्तीत जास्त ही फक्त 15 वर्षे ठेवलेली असते. त्यामुळे साहजिकच तुमचा EMI म्हणजेच मंथली हप्ता हा जास्त असतो. त्यामुळे सुरुवातीला तुम्हाला जास्त पैसे खर्च करावे लागतात. जमीन बँकेच्या नियमानुसार ॲप्रूव्ड असावी लागते. फ्लॅट आणि जमीन याचे फायदे आणि तोटे पाहायला गेलं तर पहिली गोष्ट म्हणजे भाड्याचे उत्पन्न, तर ते फ्लॅटमध्ये तुम्हाला नक्कीच आणि नियमितपणे मिळत राहतं. मात्र जमिनीमध्ये तुम्हाला भाडं मिळत नाही, पण विक्रीतून मात्र मोठा नफा मिळू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे कर्ज मिळण्याची सोय फ्लॅटमध्ये ती अगदी सोपी आहे, मात्र तीच जमिनीमध्ये थोडीशी कठीण आहे. त्यानंतर मोफत नियंत्रण पाहायला गेलं तर फ्लॅटमध्ये तुमचं नियंत्रण हे मर्यादित स्वरूपात असतं. मात्र तेच तुमची स्वतःची जमीन झाली तर तुमची संपूर्णपणे स्वायत्तता असते, त्यामुळे तुम्हाला अमर्यादित असं नियंत्रण मिळतं. भविष्यातील किंमत वाढ पाहायला गेलो तर फ्लॅटची किंमत ही मर्यादित प्रमाणातच वाढते. तीच मात्र प्लॉट असेल म्हणजे जमीन असेल तर दीर्घकाळामध्ये तुमच्या जमिनीची किंमत ही खूप जास्त प्रमाणात वाढते. आणि रचनेतील लवचिकता म्हणजे तुम्हाला तुमचं घर कशा पद्धतीनं बांधायचं आहे याच्यामध्ये फ्लॅटसाठी खूप मर्यादा असतात. कारण तुमचा एकदा फ्लॅट घेतला तर तो तुम्हाला बिल्डरच्या परमिशनने किंवा सर्व सोसायटीच्या परमिशननेच त्याच्यामध्ये तुम्हाला चेंजेस करता येतात. मात्र तेच जर तुमची स्वतःची जागा असेल तर तुम्ही हव्यात त्या पद्धतीनं आणि हवा तशा पद्धतीनं त्याचे संरचना करू शकता, कारण त्याचं संपूर्ण नियंत्रण ही तुमच्या हातामध्ये असतं.
आता आपण पाहू की जमिनीत गुंतवणूक कोणी करावी. जर तुम्हाला दीर्घकालीन स्थिर परतावा मिळवायचा असेल आणि जोखीम घेण्याची तयारी असेल तर जमीन खरेदी हा एक उत्तम पर्याय ठरतो. वेगवेगळ्या गुंतवणूकदारांसाठी जमीन योग्य ठरते, ती म्हणजे जे दीर्घकालीन गुंतवणूक करण्यास तयार आहेत, ज्यांना संपत्तीवर पूर्ण मालकी हक्क हवा आहे, ज्यांना भविष्यामध्ये अधिक परतावा मिळवायचा आहे, जे जमिनीच्या विकासामध्ये सहभागी होऊ इच्छितात, जे जोखीम घेण्यास तयार आहेत आणि बाजारातील चढउतार सांभाळू शकतात, त्यांनी जमीन घ्यावी. मात्र जर तुम्हाला फ्लॅटमध्ये गुंतवणूक करायची असेल तर ती कोणी करावी हे आपण पाहू. जर तुम्हाला सुरक्षित आणि स्थिर उत्पन्न हवे असेल तर तुम्ही फ्लॅट खरेदी करणं म्हणजे फायदेशीर ठरू शकतं. तर मित्रांनो, तुम्ही फ्लॅट घ्यायचा असेल किंवा जमीन घ्यायचा असेल तर या गोष्टी नक्की पहा. फ्लॅट घेण्यासाठी तुम्हाला कमी जोखीम लागते, त्यासोबत नियमित भाड्याचं उत्पन्न देखील मिळतं. लवकर राहायला जायची सुद्धा तुम्हाला तयारी असते, कारण तेथे कधी कधी रेडी पोझिशन फ्लॅट मिळतात, त्यामुळे लगेच तुम्ही राहायला जाऊ शकता. जे कमी वेळात गुंतवणुकीवर परतावा मिळवू इच्छितात त्यांना फ्लॅट हा उत्तम पर्याय आहे. फ्लॅट आणि जमीन या दोन्हीमध्ये गुंतवणूक ही फायदेशीर असते. मात्र तुमची गरज काय आहे, तुमची आर्थिक परिस्थिती काय आहे, त्यासोबत तुम्ही जोखीम घेऊ शकता का नाही, या सर्वाचा विचार करून तुम्ही निर्णय घ्यावा. जर तुम्हाला त्वरित उत्पन्न हवं असेल तर फ्लॅट खरेदी करणं योग्य राहील. पण जर तुमच्याकडे पैशाची परिस्थिती चांगली असेल आणि भविष्यामध्ये मोठा फायदा मिळवायचा असेल तर तुम्ही जमीन खरेदी करू शकता. तर मित्रांनो, ही होती फ्लॅट आणि जमीन खरेदी बाबतीतची माहिती. तुम्हाला ही माहिती फायदेशीर ठरली असावी अशी मी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.